मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजची सदरची शेतजमीन पूर्ण वाडी वस्तीमध्ये तुम्हाला 7 एकरची शेतजमीन या ठिकाणी मिळणार आहे. डेव्हलप केलेली शेतजमीन वाडी वस्तीमध्ये farmhouse बनवण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी शेतजमीन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ह्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या घर बसल्या तुम्हाला पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे मित्रांनो तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar ह्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुम्हाला दाखवत असतो, त्यामुळे तुम्ही न काळजी करता या ठिकाणी आमच्यासोबत या जमिनींचे व्यवहार पूर्ण करू शकता. आपण आज जी शेतजमीन पाहणार आहोत ही पूर्ण वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला मुख्य ह्या plot ची खासियत सांगायची असेल, वैशिष्ट्य सांगायचं असेल तर आजच्या आपल्या ह्या plot ला तुम्हाला पाटाचं पाणी या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. म्हणजेच पाटाचं पाणी आपल्या शेतात असणारी शेतजमीन आज तुम्ही ही पाहत आहात. अतिशय सुंदर अशी शेतजमीन या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या शेतजमिनीमध्ये तुम्हाला साधारणतः 300 ते 400 वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7 जातीच्या काजू या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच या ठिकाणी आपल्या plot मध्ये काही माड म्हणजेच नारळाची झाडे तुम्हाला मिळणार आहेत. सध्या झाडांकडे दुर्लक्षित असल्यामुळे थोडं या ठिकाणी त्यांना खतं आणि पाणी देण्याची गरज आहे. मित्रांनो, आजचा आपला plot सुरुवातीला सपाट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच बाकीचा plot हा थोडा सरकता या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे मिक्स जमीन आहे. काही भाग सपाट तर काही भाग वरचढ आहे. जो वरचढ भाग आहे त्याच्यामध्ये पूर्ण या ठिकाणी काजूची मोठी बाग फुलवलेली आहे. तसेच जो आपला सपाट भाग आहे त्या ठिकाणी तुम्हाला आंबा, चिकू, पेरू, काजू यांची काही कलमे तसेच फणस, कोकणी फणस यांची झाडं या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच केळीची लागवड असेल, म्हणजेच हे एक परसव आहे, म्हणजे जे आपल्या घराजवळ आपण बनवतो वेगवेगळ्या व्हरायटीची झाडं जी कोकणात कोकणी वाडीमध्ये लावली जातात, अशा टाईपचा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला डांबरी रस्ता टच आहे. आजूबाजूला पूर्ण साईड तुम्ही पाहिलात तर वाडी वस्ती तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, मुंबई गोवा हायवेही तुम्हाला जवळपास आपल्या plot पासून मिळणार आहे. साधारणतः आजच्या आपल्या plot पासून मुंबई गोवा हायवे हा तुम्हाला 5 ते 5.25 किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे.
अतिशय सुंदर शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. हापूसची काही कलमे आपल्या plot मध्ये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे साधारणतः konkaniwadi किंवा कोकणी farmhouse या टाईपची ही जमीन आहे. तुम्ही ह्या साईडला पाहिलात तर पूर्ण काजूची लागवड केलेली आहे, ज्यांचं साधारण वय हे 7-8 वर्ष या ठिकाणी आहे. लागत्या काजू आहेत, उत्पन्न देणाऱ्या काजू आहेत. तसेच मित्रांनो, या पाटाच्या पाण्याचा वापर तुम्ही अंतर्गत पिकांसाठी आपल्या या शेतजमिनीमध्ये करू शकता. तुम्ही आतमध्ये भाजीपाला असेल या ठिकाणी करू शकता. सध्या आजूबाजूला पाहिलात तर या ठिकाणी कुलीद उडीद याची लागवड या ठिकाणी केलेली या बहुतेक परिसरात पाहायला मिळेल. तसेच लांजा तालुक्यात कलिंगड लागवड शेतकरी मोठ्या प्रमाणात करतात, त्याचाही वापर तुम्ही ह्या शेतीचा, आधुनिक शेतीचा वापर करू शकता. तसेच ड्रॅगन फ्रूट सध्या आपल्या कोकणात पाहायला मिळते, त्याची लागवड तुम्ही आतल्या plot मध्ये करू शकता. समोर पाहिला तर इथे वाडी वस्ती आहे आणि इथे पाटाचा पाण्याचा वापर करून लोकांनी शेती फुलवलेली आहे. रस्त्याला टच आणि वाडी वस्तीजवळ आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या ह्या plot ला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, म्हणजे लाईट, पाणी, रस्ता ह्या तिन्ही मूलभूत गरजा तुमच्या पूर्ण होणार आहेत. सुंदर प्रॉपर्टी आहे, सिंगल ओनर शेतजमीन आहे, एकच नाव आहे आणि स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा अशी जमीन आहे. 2 सातबारे आहेत जे एकाला एक लागून आहेत. वर्ग 1ची जमीन आहे, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची तुम्हाला कुठलीही अडचण होणार नाही असा plot आहे. तुम्ही सहजरित्या हा plot खरेदी करू शकता. मित्रांनो, समोर पाहिला तर या ठिकाणी एक टाकी मालकांनी बांधलेली आहे, ज्यामध्ये ह्या पाटाच्या पाण्याचा म्हणजे जो वाहता झरा आहे तो ह्यामध्ये सोडला जातो आणि ह्यामध्ये पाणी स्टोरेज केलं जातं आणि आतल्या अंतर्गत झाडांना ते दिलं जातं. असा plot आहे. थोडा plot साफसफाई करावी लागेल. तसेच मित्रांनो, कोकमची झाडे आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, म्हणजे पूर्ण कोकणी फळझाडे या plot मध्ये तुम्हाला उपलब्ध झालेले आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या शेतजमिनीची किंमत मालकाने या ठिकाणी 48 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच तडजोड करून थोडाफार या ठिकाणी व्यवहार हा पूर्ण करून दिला जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही प्रॉपर्टीज, ही शेतजमीन आवडली असल्यास तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी ह्या plot ला भेट देऊ शकता. अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी तुम्हाला farmhouse बनवण्यासाठी तयार बाग पाहिजे असेल तर नक्कीच ह्या बागेचा वापर तुम्ही सुंदर अशा farmhouseसाठी करू शकता. आजूबाजूला परिसर चांगला आहे आणि गावामध्ये नदी आहे, त्यामुळे नदीचा पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. तुम्ही विहीर बनवल्यास तुम्हाला या ठिकाणी 30-40 फुटावर बारमाही पाणी मिळून जाणार आहे. अतिशय सुंदर अशी जमीन या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळून जाणार आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, या प्रॉपर्टी तुम्हाला आवडत असतील तर नक्की त्यांना लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टीज आमच्याकडून परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.